राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीने बदलापूरच्या दोन लहान मुलींवर झालेल्या अत्याचार प्रकरणी दिनांक चोवीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी मुंबई उपाध्यक्ष अशोक देसाई, शांताराम पाटकर, समाधान गोविंद, मुंबई उपाध्यक्ष सामाजिक न्याय विभाग अमोल जाधव, अध्यक्ष अंधेरी पूर्व तालुका वार्ड क्रमांक पंचाहत्तर चे अध्यक्ष संतोष पवार, वार्ड क्रमांक शहाऐंशी चे अध्यक्ष अँथोनी चेट्टियार, राजाराम गुप्ता, वार्ड अध्यक्ष शहाऐंशी हिंदी भाषिक विभाग सौ मीनाताई वाघमारे, महिला तालुका अध्यक्षा जगन्नाथ महाडिक, जिल्हा सचिव, वरिष्ठ पदाधिकारी जेकब डिकोना तसेच तालुका वार्ड फ्रंटल सेलचे सर्व पदाधिकारी, सहकारी तसेच संवेदनशील मन असलेले, कायद्यात कठोर शिक्षा होण्याची भावना असलेले नागरिक भर पावसात रस्त्यावर उतरून सदर आंदोलनात सहभागी झाले व काळी फीत लावून निषेध व्यक्त करण्यात आला.
आज या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार अंधेरी पूर्व तालुक्याच्या वतीने बदलापूर येथे झालेल्या दोन चिमुकलीवर विनयभंग प्रकरणी आज अंधेरी पूर्व तालुक्यातील सर्व मुंबई पदाधिकारी, जिल्हा पदाधिकारी, तालुका पदाधिकारी, महिला तालुका अध्यक्षा, महिला सर्व पदाधिकारी आज इथे उपस्थित राहून कालच माननीय न्यायालयाने महाराष्ट्र बंद करायचं नाही असं सूचना आदेश दिल्या होत्या, त्या अनुषंगाने त्याचा आदर करून आज या तालुक्याच्या वतीने इथे काळी फिती लावून त्या निषेध व्यक्त करण्यात आला आहे. उपस्थित सर्व महिला, सर्व पुरुष पदाधिकारी, एम I D C पोलिसांचे सर्व अधिकारी, अंमलदार यांचे मी आभार व्यक्त करतो आणि हा कार्यक्रम संपला असं जाहीर करतो. धन्यवाद.